पलीकडे उभ्या असलेल्या सर्वांनी कृपया फुटपाथवर यावे. आमदार माधुरीताई मिसाळ या ठिकाणी आले असतील तर त्यांनी कृपया मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. आपले नेते पुण्याचे शिवसेनेचे किरण साळी, सर्व कार्यकर्त्यांनी आतल्या बाजूला यावे, बाळासाहेब आतल्या बाजूला यावे.
आपल्या राज्यासाठी व आपल्या शहरासाठी लढत आहे. तरी मी सर्व पुणेकर नागरिकांना नागरिकांना विनंती करतो की आपण सर्वातवादी लढाविरुद्ध आपण सर्वांनी एकत्र येऊन लढावा. फक्त एवढं मी आपला विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या देशाच्या मातीमध्ये गरीब
सर्वांचं अभिनंदन करते आणि भारत मातेच्या पुत्रांना, भारत मातेच्या भगिनींना, या सगळ्यांना मी विनंती करते की दहशतवादासाठी चला निघूया सरसावून देशाच्या
त्याच्यापेक्षा आपण खूप कडक प्रखरपणे लढा देऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारत माता की
प्रकारच्या अशा प्रकारच्या धमकीला ते बळी न पडता या ठिकाणी दहशतवादाविरुद्धचा लढा ते लढत आहेत. आणि आपली सर्व ठिकाणी एकत्र येऊन त्यांना हे सांगतोय की अशा अधिकाऱ्यांना की आम्ही तुमच्या बरोबर आहोत, हे नक्कीच पुणे
संदीप भाऊ खर्डेकर, प्रशांत कोरजुने आणि आम्ही असं ठरवलं, जे हे ए सीची धमकी जी आलेली आहे सरांना की आज जे ते जे करतात ते सर्वसामान्य लोकांसाठी करतात. ह्याच्यामध्ये कोणता पक्ष आहे, कोणता राजकीय स्टंट नसताना एक भारतीय म्हणून आम्ही एकत्रित येऊन एस एम एसद्वारे सगळ्याला एस एम एस पाठवून हे तय केले की आपण बालगंधर्वपासून शांतता रॅली पा काढू आणि ते शांतता रॅलीमध्ये संदेश देऊ की असे कोणाला जरी धमकीचे पत्र आले, एक भारतीय म्हणून आपण यांच्याशी पाठीशी उभा राहून लढा दाखवू आणि दा लढू की दाखवू आम्ही पण कमी नाही आहे, आम्ही एकजूट झालं तर आम्ही सर्वसामान्य एकत्र येऊन लढत देऊ शकतो. ह्या विचाराने आम्ही उभं राहून हे सगळं घडवून आणलं. ह्याच्यामध्ये
आज निषेध रॅलीत सगळे सर्वपक्षीय सहभागी काय सांगाल?
अ, पुण्यामधले आमचे सर्वांचेच म्हणजे स्नेही हे ए टी एसचे ए सी पी भानुप्रताप बर्गे यांना जी इसिसची धमकीवजा पत्र आलं, दहशतवादाच्या विरुद्ध लढत असताना त्यांना त्यांच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. त्या दहशतवादाच्या विरुद्ध आम्ही सर्व पुणेकर आहोत आणि आम्ही अशा कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याच्या पाठीशी उभे राहणार आहोत हे दाखवून देण्यासाठी आज आम्ही सर्व पक्षीय, सर्व धर्मीय, सर्व संघटनांचे लोक इथे का जमा झालेलो आहोत. आणि एखादा अधिकारी चांगलं काम करत असताना जेव्हा आपण काही वाईट होतं तेव्हा आपण त्यांना नावं ठेवतो, पण एखादा अधिकारी चांगलं काम करत असताना त्यांना अशा प्रकारची धमकी देणं हे जसं इसिसला त्यांची संघटना आहे तसे पुणेकरांची पण ही सगळी संघटना आहे हे दाखवून देण्यासाठीचा आज हा मोर्चा होता.